शिववैभव या पतसंस्थेचं वैभव आणि वैभवशाली वाटचाल या संदर्भामध्ये सर्वच वक्त्यांनी आपापलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. खरं तर आर्थिक व्यवहार आणि अशा प्रकारच्या संस्था असतील, बँका असतील, पतपेढ्या असतील, ज्या ठिकाणी असा आर्थिक व्यवहार चालतो तिथे कठोर शिस्त असावी लागते. तिथे मन असलं तरी सुद्धा व्यवहार आणि मन याची सांगड घालावी लागते. फार भावनिक राहून चालत नाही. मदत आहे, गरज आहे म्हणून मदत मागायला येणारा माणूस हा त्याला गरज आहे म्हणूनच तो येत असतो, परंतु त्याची खरोखर गरज काय आहे हे देखील तपासणं महत्त्वाचं असतं. गरजेपोटी केलेली मदत ही मदत ठरवून दिलेल्या कालावधीमध्ये सव्याज परत होईल की नाही होईल याची देखील खात्री करून घ्यावी लागते. याचं कारण असं आहे की कोणाला तरी गरज आहे म्हणून आपण मदत केलेली असते, आपण त्याला कर्ज रूपानं मदत केलेली असते, पण त्याची जर परतफेड झाली नाही तर पुन्हा दुसरी कोणाला तरी गरज लागेल, त्यावेळेला त्याला आपण मदत करू शकणार नाही. आणि जर त्याला मदत करू केली नाही तर फक्त आणि फक्त एखाद्याच माणसाला किंवा ठराविक माणसाला मदत झाली तर शेवटी त्या संस्थेचा, त्या पतसंस्थेचा, त्या बँकेचा किंवा ज्या ठिकाणी व्यवहार चालतात ते व्यवहार अतिशय मर्यादित होतात, त्याला मर्यादा येते आणि हळूहळू त्या संस्थेवरचा लोकांचा विश्वास कमी व्हायला सुरुवात होते आणि म्हणून भविष्यामध्ये खूप अडचणी निर्माण होण्याची शक्यता असते. त्याचा विचार करून पतसंस्था चालवणाऱ्यांनी किंवा अशा प्रकारचे आर्थिक व्यवहार करणाऱ्या लोकांनी थोडंसं भावनिक असून चालत नाही, तर व्यावहारिक असावं लागतं. त्याच्याकरता कठोर शिस्त असावी लागते. आपल्या कोकणामध्ये सहकार उशिरा रुजला म्हणावा तसा रुजला पण नाही, परंतु जे काही सहकारी चळवळ कोकणामध्ये सुरू आहे ती चळवळ बघितली आणि महाराष्ट्रातल्या अन्य भागामध्ये बघितली तर कोकणामधली चळवळ चळवळ ही निष्कलंकित आहे. कोकणामधली आर्थिक चळवळ ही अत्यंत काटेकोर आहे, व्यवहार्य आहे आणि तितकीच स्वस्वार्थाच्या पलीकडे लोकांना मदत करण्याचा कल खूप मोठ्या प्रमाणामध्ये या संस्थांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून कोकणातल्या जवळजवळ कुठल्याही आर्थिक व्यवहार करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थेचा मला वाटतं एन पी ए म्हणजे नॉन परफॉर्मन्सिंग प्रोग्राम किंवा ते हा Asset, N P A asset हा तसा बघितला तर पॉईंट एकच्या आतमध्ये आहे बऱ्याचशा संस्थांचा. याला कारण याला कारण सुद्धा कोकणातल्या माणसाची वृत्ती, याला कारण कोकणातल्या माणसाची विचारशक्ती, याला कारण कोकणातल्या माणसाची असलेली आर्थिक शिस्त. कोकणामध्ये एक शब्दप्रयोग कायमचा परिचित आहे की आपण बाबा हा हात आपला अंथरूण बघून पाय पसरावे, ऋण काढून सण करायचा नाही, त्यापेक्षा आहे त्याच्यात भागवू. आणि म्हणून कोकणामध्ये एक आर्थिक शिस्त आहे. कोकणामध्ये सरकारी देणं फार राहत नाही, सरकारी देणं राहतच नाही. फार पूर्वीपासून कोकणामध्ये एक विचार रुजलेला आहे. तो विचार असा आहे की सरकारी नोटीस घरी येता कामा नये. आणि एकदा का सरकारी नोटीस घरी आली आणि तर जर शेजाऱ्या पाजाऱ्यांना कळली, नात्यागोत्यामध्ये कळली, सगळ्या सोयऱ्यामध्ये कळली, तर आपली खूप मोठी इज्जत गेली. आपण वाडवडिलाच्या किंवा पूर्वजाच्या नावाला आपण कलंक लावला, बट्टा लावला, डाग लावला, अशा प्रकारची भावना ही कोकणातल्या माणसाची आहे. आज कोकणामध्ये बँकामधून कर्ज घेण्याचं प्रमाण काही अंशी वाढलंय, परंतु काही वर्षापूर्वी बँकेचं कर्ज घेतलं म्हणजे खूप मोठा काहीतरी गुन्हेगार झाला, खूप मोठं त्यांनी वाडवडिलाच्या नावाला डाग लावला, अशा प्रकारची एक धारणा होती, भावना होती. त्यामुळं मुळामध्ये कर्ज काढायचंच नाही आणि काढलं तर अजिबात बुडवायचं नाही. आपण ज्या वेळेला महाराष्ट्र सरकारच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्या वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम जाहीर होतात आणि शेतकऱ्यांची किंवा कर्जदारांची कर्ज माफ करण्याचं धोरण जेव्हा सरकार आखतं त्यावेळेला आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये त्याचा लाभ आपल्याला नगण्य मिळतो, जवळजवळ मिळतच नाही. या जवळजवळ नगण्य मिळतो, मिळतच नाही. याचं कारण असं आहे की मुळामध्ये कोकणामध्ये आपण लोक कर्ज घ्यायची आपली मानसिकताच नसते आणि घेतलं तर ते बिलकुल बुडवणं हा विचार सुद्धा माणसाच्या मनाला स्पर्श करत नाही, विचार सुद्धा माणसाच्या मनाला स्पर्श करत नाही. अनेक वेळेला अनेकांची शेतकऱ्यांची तुंबलेली कर्ज ही माफ करण्याची स्कीम आली, परंतु कोकणामध्ये एकच फक्त स्कीम आली. एकदा आपल्या महाराष्ट्र सरकारची एकच स्कीम आली. उद्धव साहेब ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी एक स्कीम जाहीर केली की ज्यांची कर्ज थकीत आहेत त्यांना आपण माफी देऊच, परंतु जे प्रामाणिकपणे कर्ज भरतात, जे सरकारचं कर्ज डुबवतच नाही, त्याला मात्र कोणीही काही देत नाही. आणि म्हणून शेतकरी सन्मान योजनेच्या नावाखाली ज्यांनी ज्यांनी म्हणून कर्ज घेतली आणि प्रामाणिकपणे कर्ज भरली त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये द्यायची योजना महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा आली आणि ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये आली. दुर्दैवानं त्याच वेळेला कोरोनानं घात केला, नंतरच्या काळामध्ये त्यांचं सरकार गेलं, त्यामुळे ते नंतरच्या सरकारनं ती योजना पूर्ण करण्याचं काम सुरू केलं, मागे पुढे मागे पुढे करून चालू आहे ते काम. परंतु प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या माणसाला देखील इन्सेंटिव्ह मिळाला पाहिजे, त्याला काहीतरी प्रोत्साहन पर देणं, त्याला काही चार पैसे मिळाले पाहिजेत की जेणेकरून त्याच्या मनामध्ये अशा प्रकारचा भाव अशा प्रकारे त्याच्या मनामध्ये येता कामा नये की ज्यांनी बुडवलं त्यांना मदत झाली आणि प्रामाणिकपणे भरलं त्याला मात्र मदत नाही. म्हणून तुमच्या बँकेची स्कीम आहे की इमाने इतबारे हप्ते भरले की एक टक्का व्याज मला वाटतं रिबेट तुम्ही देता, बरं करता, इमानदारीने ज्याने भरतो त्याला तुम्ही एक टक्का रिबेट देता, ही चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून संतोषजी, तुमची ही पतपेढी आम्ही ऐकली, एकूण आपल्या सोळा शाखा आहेत, एक शहाण्णव कोटीपर्यंत कर्ज तुमचं गेलं हे तुम्ही सांगितलं, ठेवी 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 गेले हे तुम्ही सांगितलं. पण आम्ही भाषण करत असताना तुम्ही आम्हाला इथं बोलवलं म्हणून आम्ही तुमच्याबद्दल खूप चांगलं बोलू, ते बोलावंच लागतं, मनात असतं म्हणून बोलतो, नसतं असं नाही, आणि म्हणून ते बोलावं लागतं. पण खऱ्या अर्थानं तुमचा कारभार जो चाललाय तो चाल कारभार योग्य प्रकारे किती चाललाय, कसा चाललाय, त्याचा दस्ताऐवजच तुम्ही हा जो वार्षिक अहवाल दिलेला आहे त्या वार्षिक अहवालामध्ये त्याचा दस्तावेज आहे. मी मगाशी नजर मारत असता असता जे लेखापरीक्षक असतात, जे ऑडिटर असतात, त्या ऑडिटरनी त्या ऑडिटरनी आपण ज्या बँकेचा व्यवहार करतो, पतपेढीचा व्यवहार करतो, त्याचा लेखाजोखा हा त्या ऑडिटरच्याकडे देतो आणि त्याच्यामधल्या चुका तो निश्चितपणे शोधत असतो, काय चुकलं, काय कमी राहिलं, आणि त्यानं दिलेला रिमार्क जो असतो तो अत्यंत महत्वाचा आहे. काय त्यांचं काम असतं? त्यांनी असं म्हटलंय, आमची जबाबदारी लेखापरीक्षण केल्यानंतर लेखापरीक्षणानुसार या आर्थिक पत्रकाबाबत मत प्रदर्शित करण्याची आहे. The Institute of Chartered Accountant of India व महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे सहासष्ट यांनी निर्देश केलेल्या ऑडिट स्टँडर्डप्रमाणे आम्ही लेखापरीक्षण केले आहे. या स्टँडर्ड्सप्रमाणे आम्हाला लेखापरीक्षण करताना नैतिक जबाबदारी घेऊन असे नियोजन व रचना करावी लागते की पुरेसा विश्वास प्राप्त व्हावा, जेणेकरून या आर्थिक व पत्रकात लक्षात येण्याजोगी त्रुटी चुका राहू नये.
हे त्यांचं काम आहे. त्याचे अनेक मुद्दे त्यांनी लिहिले आणि त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी प्रदर्शित केलंय, तेवढं वाचून दाखवतो. आणि मला वाटतं याच्यापेक्षा दुसरं तुम्हाला योग्य सर्टिफिकेट कुठलं असेल असं मला वाटत नाही. त्या लेखापरीक्षकांनी म्हटलंय, आमच्या मते व आम्हास मिळालेल्या माहिती, खुलासे व स्पष्टीकरणानुसार संस्थेची पुस्तकं, नोट्स टू अकाउंट्स एकत्रित विचार घेऊन महाराष्ट्र राज्य संस्था अधिनियम, त्या अंतर्गत नियम, इतर कायदे इतर कायदे व निबंधे काढलेली परिपत्रके यांना अनुसरून व सर्वसाधारणपणे भारतात स्वीकारली जाणारी अकाउंटिंग मूलतत्वे याच्याशी सुसंगत अशी खरी व योग्य स्थिती दर्शवतात. जे महालेखापाल असतात देशाचे, त्यांनी ज्या काही गाईडलाईन्स तुम्हाला आखून दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन्सशी सुसंगत अशा प्रकारचा तुमचा कारभार आहे. हे सर्टिफिकेट देण्याचा ज्यांना अधिकार आहे त्यांनी अधिकार दिला. त्यामुळे यापेक्षा आम्ही काय फार सांगण्याची गरज नाही. आणि त्यांनी शेवटी असं म्हटलंय, या ठिकाणी तुम्हाला असं म्हटलंय की ही तुमची जी संस्था आहे या संस्थेचं ऑडिट केल्यानंतर त्यांनी तुम्हाला अ वर्ग दर्जा दिलेला आहे. यातूनच तुमचं यश यश आणि यशस्वी कामगार, कायदेशीर काम आणि उत्कृष्ट नियोजन काय आहे हे आम्ही सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून तुमचा वार्ता कारभार याच पद्धतीने चालत राहू द्या. स्वतः तुम्ही सी ए आहात, त्यामुळं काय अडचण यावा यावी असं वाटत नाही. आकड्याची काय आकडेमोड तुम्ही काय केलेली दिसत नाही. तर बऱ्याच वेळेला ताळेबंद काय असतो हे मला सांगता येत नाही, तुम्ही चांगलं सांगू शकाल, पण तुमचा ताळेबंद नक्की खरा खरा आहे. कारण तुम्हाला तुम्हाला चार महिन्यामध्ये चौऱ्याऐंशी वरून शहाण्णव कोटी रुपये तुम्ही ठेव ठेवू शकता. यंदाच्या मार्चपर्यंत सव्वाशे कोटी आम्ही ठेवू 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 असा आत्मविश्वास तुमच्यामध्ये ज्या वेळेला आहे, बोलण्यामध्ये आहे किंवा तुम्हाला खात्री आहे, याचा अर्थ तुमचा तुमच्या कामावर शंभर टक्के विश्वास आहे. आणि म्हणून आणि म्हणून मी सांगितलं की महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये ही सहकारी चळवळ खूप मोठी वाढली, फोफावली. त्या चळवळीमध्ये लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला. लोकांनी प्रचंड अशा पद्धतीची माया गोळा केली. रोज सरकारी काय नाही काय काय नाही काय अनुदान मिळवायची हा उद्योग केला. कोकणानं त्याला कधी भाळला भाळला नाही कोकण, किंवा त्याला कधी भुलला नाही, बळी पडला नाही. परंतु जो काही कासव गतीनं कोकणामध्ये सहकार वाढला तो शंभर टक्के निष्कलंकित आहे, याचा मला अभिमान आहे. शंभर टक्के निष्कलंकित आहे. त्याला कुठेही डाग लागलेला नाही, त्याला कुठल्याही प्रकारचा दोष नाही, तिथे कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही, तिथे कोणाला फसवा लुबाडा अशा प्रकारची भावना नाही. हा प्रामाणिकपणा संस्था चालकांच्या मनामध्ये आहे तो कायम राहावा, कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये आहे तो कायम राहावा, आणि या संस्थेवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांच्याच सभासदांचा या संस्थेचं यश, सगळे पिरॅमिड जे तुमचे आहेत ते खालून वर चढत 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 गेलेले आहे सगळे पिरॅमिड. म्हणजे ठेवी किती ते अशा चढत चढत वाढत वाढत गेलेले आहेत, कर्ज किती ती अशी वाढत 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 गेलेली आहेत, खेळतं भांडवल किती ते वाढत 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 गेलेलं आहे. पण सभासद मात्र संस्थेचे सभासद ते खालून वर गेलेले नाहीये, तर ते वरून खाली आलेला तुम्ही पिरॅमिड या ठिकाणी दाखवलं आले, बरोबर आहे ना? वरून खाली आलेला दाखवला, माझं चुकत असलं तर बरोबर आहे ना? तेच सांगतो म्हणजे माझं बरोबर आहे ना? संतोषजींना थोडी शंका आली आणि म्हणून तो मात्र पिरॅमिड तुम्ही उलटा दाखवलात की वरून खाली आला. याचा अर्थ सुरुवात करताना दहा माणसं होती, पण दहा वर्षामध्ये एक हजार माणसं आमची झाली. हा आमचा खऱ्या अर्थानं दिवसागणिकचा मजबूत पाया होण्याचा आधार आहे, हे या पिरॅमिडमध्ये आपण दाखवलं. आणि म्हणून हा आधार आपला अधिक वाढत जावा अशा प्रकारची मी आपल्याला आपल्याला शुभेच्छा देतो. संतोषजी हे आमचे जुने मित्र आहेत, अत्यंत आता प्रकाशजींची आमची आजच ओळख झाली, परंतु अत्यंत धाडशी, रोखठोक, जे असेल ते खरं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कोणाचाही मुलाजा मुलायजा राखायचा नाही. लोकांना अडीअडचणीला रात्री सामाजिक जीवनामध्ये सुद्धा केवळ डेरवण हॉस्पिटलला कोण आजारी पडला आणि त्याला पैशाची गरज आहे, ताबडतोब पैसे देणं हे तसं तुमचं कौतुकच आहे खरं सांगायला गेलं तर. म्हणजे लाईटचा मीटर चुकीचा आला, चुकी एम एस सी बीची आहे, लाईट बिल वाढलं तर ते कमी करून घ्यायला माणूस गेला तर त्याला पहिल्यांदा सांगतात आधी भर, मग मीटर चेक करतो आणि मग तुझे पैसे कमी करतो, बरोबर आहे की नाही? सणाला एस टी बुकिंग करायची असेल तर अगोदर पैसे भरा, मग वेळेवर एस टी येईल की नाही ती नंतर बघू, पण पहिल्यांदा पैसे भरून घ्या. मला वाटतं ही पहिली पतसंस्था आहे की एखादा आजारी पडला तर पहिला जग, कारण महात्मा फुले जनधन योजना आहे, तुमचे केंद्राची आहे, राज्याची आहे, पण त्याला सुद्धा एखादा माणूस सिरियस जर असेल तर त्याला त्या योजनेचा लाभ मिळायचा असेल, त्याला जगवायचा असेल, त्याला अटॅक आला असेल, तो जर आत्ताच्या आत्ता आयसीयू मध्ये दाखल केला नाही तर लगेच मरून जाईल. आणि म्हणून तो आयसीयू मध्ये दाखल केला तर ती योजना म्हणते तुम्ही आयसीयू मध्ये दाखल केला त्या अर्थी तुमची.